नाशिक पोलीस दलातील शहीद वीरांना अभिवादन. नाशिक शहर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वासाठी ओळखलं जातं. या शहरानं अनेक शूर योद्ध्यांना जन्म दिलाय, ज्यांनी देश आणि समाजाच्या रक्षणासाठी आपले प्राण अर्पण केले. वीर मिरवणुकीची परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू होऊन शौर्य आणि बलिदानाचा हा सन्मान आजही कायम आहे. धुलिवंदनाच्या दिवशी या वीरांना अभिवादन करून त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला जातो. नाशिक पोलीस आयुक्तालय ही पोलीस दलातील तीन वीरांच्या सन्मानार्थ 14 मार्च 2025 रोजी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कर्तव्य बजावत असताना आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या या वीरांना आदरांजली अर्पण करण्यात आली. शहीद पोलीस शिपाई फिरोज अफजल खान पठाण, बक्कल नंबर 103, 15 जानेवारी 1929 रोजी गुन्हेगारांचा पाठलाग करताना त्यांनी वीरमरण पत्करले. शहीद पोलीस शिपाई जगदीश मुरलीधर लोंढे, 13 फेब्रुवारी 1999 रोजी कायदा व सुव्यवस्था राखताना गंभीर जखमी होऊन त्यांना वीरगती प्राप्त झाली. शहीद पोलीस नाईक कृष्णकुमार बिडवे, बक्कल नंबर 94, 2 जून 2009 रोजी एका शस्त्रधारी टोळीशी सामना करताना त्यांनी वीरमरण पत्करले. या वीरांच्या कुटुंबियांना सन्मानित करण्यात आले. नंतर पुष्पगुच्छांनी सजवलेल्या वाहनातून पोलीस बँडच्या साथीनं वीर मिरवणूक काढण्यात आली. पोलीस आयुक्तालयापासून सुरू झालेली ही मिरवणूक अशोक स्तंभ, रविवार कारंजा मार्ग, रामकुंड इथं पोहोचली. प्रत्येक ठिकाणी देशभक्तीपर संगीताच्या गजरात वीरांना अभिवादन करण्यात आले. रामकुंड इथं जल अर्पण करून शहीद पोलीस वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निमित्तानं नाशिक शहराच्या शौर्य परंपरेला उजाळा मिळाला आणि शहीद वीरांचे बलिदान अजरामर ठेवण्याचा संकल्प सर्वांनी घेतला. तसेच नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आणि देशसेवेसाठी शहीद झालेल्या सैन्य दलातील जवानांनाही या कार्यक्रमात आदरांजली अर्पण करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.